नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मिश्र डाळीचा ढोकळा आणि त्याच्याबरोबर चटणी. आता आपण त्याचं साहित्य बघूया. ढोकळ्यासाठी आपण 4 डाळी आणि तांदूळ घेतलेले आहे. ही आहे हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी, ही आहे मुगाची डाळ अर्धी वाटी, ही आहे उडदाची डाळ अर्धी वाटी, ही आहे मसुराची डाळ अर्धी वाटी आणि हे पाऊण वाटी तांदूळ आहे. आता हे आहे चटणीचं साहित्य. हे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी गूळ, ही चिंच, हे 5-6 लसणीच्या पाकळ्या आणि आलं आणि हे मीठ आणि मिरची. या सगळ्या डाळी आपण आता धुवून भिजत घालणार आहोत. या 4 तास भिजवायच्या आणि नंतर रात्री वाटून ठेवायच्या आणि मग सकाळी आपण त्याचा ढोकळा करणार आहोत. हे आता आपण 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यात पाणी घालून ठेवूया. ह्या आता आपण चारी डाळी आणि तांदूळ हे रात्री वाटून ठेवलेत आणि हे वाटताना ह्याच्यामध्ये 2 मिरच्या, थोडंसं आलं आणि मीठ घालून हे वाटलं आहे. आता कुकरमध्ये आपण पाणी घातलं आहे आणि तो गॅसवर आता आपण गरम करायला ठेवणार आहे. आणि ज्या डब्यात आपण ढोकळा करणार आहे तर त्याला आपण तेल लावून घेतलं आहे आणि हा डबा पण आपण कुकरमध्ये आधीच ठेवणार आहोत. आता आपण पावपेक्षा थोडा जास्ती चमचा सोडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. आणि हे आता आपण चांगला फेसून घ्यायचा सोडा तेलामध्ये.
आणि हा आता या पिठामध्ये आपण घालणार. हे आता आपण सोडा घातलेलं पीठ चांगलं मिसळून घेऊया. हे पीठ आता आपण या कुकरमध्ये घालूया. आता हा कुकर गरम झाल्यावर तो डबा पण गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आता आपण पीठ घातलं. आता आपण झाकण लावूया आणि शिटी लावायची नाही आहे ह्याला, शिटी काढून ठेवली आहे. आता हे आपण झाकण लावलं आहे. आता 15 मिनटं हा कुकर ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग बंद करायचा. आता आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. आता या चटणीकरता हे शेंगदाणे आणि आलं आणि लसूण आणि हे मीठ आणि मिरच्या आधी आपण वाटून घेऊया. आता ह्याच्यात आपण गूळ पण घालून घेऊया. आता ह्याच्यात चमचाभर चिंचेचं पाणी करून ठेवलं आहे, ते घालून परत एकदा फिरवूया. आता हे चिंचेचं पाणी आणि थोडं घालून आपण फिरवूया. पूर्ण पेस्ट झाली पाहिजे. आता हे वाटून झालेलं आहे, हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
आणि आता ह्याच्यात आपण आणखी थोडं चिंचेचं पाणी घालणार आहोत, कारण ही चटणी पातळच असते. आणि हा गूळ पण घालूया. ही चटणी आता आपली तयार झाली आहे. आता आपण ढोकळा झालाय का बघूया. आता 15 मिनटं झालेली आहे. आता आपण कुकर बंद करूया आणि मग 5 मिनिटांनी झाकण काढूया. आता आपला ढोकळा झालाय. आता आपण काढूया तो. आता आपण हा ढोकळा तयार झालाय, त्याच्या वड्या पाडून घेऊया. याच्यावर आता आपण कोथिंबीर आणि फोडणी, ही फोडणी फक्त तेलात मोहरी घालून केलेली आहे. हा ढोकळा आपला तयार झाला आहे. हा ढोकळा जेव्हा केव्हा आपण इडली करतो आणि जर पीठ उरलं तर त्यावेळेला 2-3 डाळी भिजत घालून वाटून जरी त्याच्यात मिसळल्या आणि हा ढोकळा केला तरी चालतो, चांगला होतो. हा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद.